विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु. नमस्ते देवदेवेश तेजोरासे जगतपते क्रियामानमया पूजा गृहान सूरसक्तम्मा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शरणांगत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमस्तुते. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण समस्थिता. नमस्तस्य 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 नमो नमः. बोलो सेवालाल महाराज
महाराज की जय.
गुरुईश्वर सिंह
भगवान की जय.
महादेव महाराज संत शिवचरण
महाराज की जय. महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
करताणी सज्जनो, आज अस्वलदरी गोकुळ नगरेमा आज देवादिदेव महादेवेरो कलश स्थापना कलश स्थापना निमित्त आपण से गामे गामे जमे हरिभक्त पारायण भजनी मंडळ शे बापूजीर समस्त भक्तजन से न हमारो दर्श परश मजन रूपाना हरि पाप कहूँ वेद पुराणा. तो कुणसी कालार प्रसादीची प्रसादीशिवाय म्हणजे परिपूर्ण येईनी. काला कालारो महत्व आजर दही हांडी फुटणो आणि काळार गवळण लेणो आणि वर गवळणेर महत्व के अंताणी कालार प्रसादीर महत्व केणू महत्व रस. बाकी तम कतरे भजन बरोबर काही अर्थ नाही. फक्त शब्द बिचारा क्या करे अर्थ न समझे कोई, अर्थ बिचारा क्या करे अरे धारण करे न कोई. करताना आजेर कलश स्थापना कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रित मुले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगुणा स्मृता अकुक्षतु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो हातार वर्ण अंगेश सहिता सर्व कलशस्सु समाश्रिता अत्र गायत्री सायत्री शांती पुष्टी करितता अयंतु देव पूजार्थ दुरितक्षय कारका. गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मी वरुणाय नमः. सर्व मंत्रोपचार्थाय गंधास पुष्पम समर्पयामी. कलश देवता पूजनंच. तो आचार्य कलश पूजन निमित्त आपण शे बापूजी समस्त भक्तजन अस्वलदरी गोकुळ नगरे माजरी रात्रभरी आपण नामचिंतन करे जा नाजेरो अन्नदान रातेरो हरिभजन नाजेरो अन्नदान. अन्नदान म्हणजे महाप्रसाद कालार प्रसाद हे पूर्ण येणे <coughs> करताना बापूजी आपण भजने सामू गवळणी सामू वळा.
ओम ओम कार प्रभु गण हरि गण राजना ओम ओम कार प्रभु हरि गण राजना सब देवन में आदा पूजाऊ शंकर जी ना हरिदास तारी करू का.
सारी देवी देवता बापूगण विनंती करायचं सब देवन में आद पूजाऊ पण शंकरजी ना प्यारो र.
सब देवन में आदा पूजाऊ शंकर जी ना हरिदास तारी करू का. हंस चढ़ गुरु ब्रह्मा जी आयो हरि वृक्ष वाहन पे तुम मोरे भोले.
बापूजी कहते वृक्ष वाहन पे तुम आओ मोरे भोले नातर. भगवान शंकरेन हाक मारोच सोहमगड खोळाम बापू भेटोच की असं उलटो नाम जपेवाळो असं वाल्या कोळी जर उधार वच पण असो ओम नम शिवाय मंत्र सोहम साधना पूर्ण करेवाळा म्हणजे संत ईश्वरसिंग बापू. सोहमगड खोळाम जे वेळेस बापू तपश्चर्यानं भेटे आणि अन्न जल समधान नाही तिथी द्वादशी जान अरे सोहम मंत्र समंत्र नाही देवन माता समान. दानेम दान श्रेष्ठ म्हणजे अन्नदानच. आजेरो कालार प्रसाद दानामाची जाना अतिश्रेष्ठ अन्नदान दिनाशी देऊनी सरमान द्यावे सदन अतिश्रद्धा. करताना गुरु ईश्वर सिंह बापूजी केरेच
वृक्ष वाहन पे तुम आओ मोरे तन मन से तुमन योगी. गुरु ईश्वर तुमना ध्याव मोरे.
हरी दीन दयाळू अंतर मे जीवा पर.
गुरु ईश्वर सिंह तुम न ध्याव मोरे कारज सारो, दीन दयाळू अंतर्यामी जीवा पर बिराजोर. बापूर जीवाप काय येते? सरस्वती येते. संत म्हणजे सहज रेनी. वाणी ऐसी बोलिये मनवा शीतल होय, आवरण को शीतल करे आपहू शीतल होय.
मत मार काखरा हरी मारी फुटा जाय रघा. मत मार काखरा हरे मारे पियो. मत मार काखरा हरे मारे फुटा जाय र. मत मार काखरा.
बापूजी गेले मत मारा का करा हरी मारी फुट जाये घागरी र.
वसुदेवेरो बाळा र तू गोकुळे मा करारो. हरी वसुदेवेरो बाळा तू गोकुळे मा पियो. वसुदेवेरो बाळा तू गोकुळे मा करारो. हरी वसुदेवेरो बाळा.
बापूजी गेले वसुदेवेरो बाळा र तू गोकुळे म कर रो साळा र. असं वसुदेवर बाळा देवकीर पेटे म किंवा
देवकी पेट जन्मा लिदो यशोदा लाडला. हरी वसुदेवेरो बाळा.
आदो देवकी गर्भजनन गोपी ग्रहे वर्धनम माया पुतना जीवतापहरणम गोवर्धन धारणम कंस छेदन कुर्वादी हरणम कुंती सुता पालनम यतद्वी भागवत पुराण कथितम श्रीकृष्ण लीला अमृतम. तो श्रीकृष्ण लीलार गवळणतीच हाई कालारो प्रसाद म्हणजे परिपूर्ण वच. परिपूर्णतम साक्षातम श्रीकृष्ण अन्यायवी एकम कार्यार्थम अगत्य कोटी कार्य चकार. हा कृष्ण भगवान एक कार्य करणार येतो पण कोटी कार्य करताना चले गो. जो ईश्वरसिंग बापू આપણે बंजारा समाजेमय एक कार्य करणार ते पण कोटी कार्य करताना चले गे. ओंदूर उपकार या बंजारा समाजे महान उपकारच. रामी पूर्ण अवतारच, कृष्ण ही परिपूर्ण, दुर्जनाचा येणी करुणी संहार आणि पूर्ण अवतार रामकृष्ण करताना बापूजी केरेच.
बंदीशाळा मा अवतार लिदो राक्षस नींद. हरी वसुदेवेरो बाळा.
बंदीशाळा भगवान परमात्मा रो अवतार वच आणि अवतारेर कारण दो जलचर दो वनचर दो विप्र दो राजा बोध कलंकी अवतार लिया अरे भक्त जनो के काजा. भगवान दस अवतार हेगे चोवीस अवतार हेगे पण मेन असे भगवान राम हे पूर्ण अवतारच, कृष्ण ही परिपूर्ण अवतारच. करतानी बापूजी केरेच की करतानी बापूजी केरेच
वसुदेव पालणे मा घालो गोकुळे. अरे वसुदेव रो बाळ पाणी मले जाऊ पचके मा वाट रोक बेठो वेरो श्यामा रस्ता छोड जाय दा मुरारे मारे फुट जाय मत मारा का खरा हरी मारे फुट जाय.
बापूजी केरे पाणी ले जाऊ मग पचके म वाट रोक भेटो वेरो श्याम रस्ता छोड जाय द मुरारी मारी फुट जाये घागरीर. अशा प्रकारे प्रत्येक प्रकारे गवळण व भगवान परमात्मान म्हणजे आडायला प्रयत्न करीच आणि वो गवळणे ना भगवान परमात्मा होत गोकुळेम लीला करो गोकुळी चोरी करीतो चक्रपाणी गवळणी येवणी सांगती घराणी येणे माझे भक्षिले दही दूध लोणी पळून येथे आला शारंग पाणी आवरी आवरी यशोदे आपल्या आपुला काना आपले कानानं आवरेर प्रयत्न करीच पण काना काही आवररो कोणी. करताना बापूजी करायचं
धुंडरी यशोदा माईर मारे हरे धुंडरी यशोदा माई रे मारे हरी धुंडरी यशोदा माई मारे हरिना दिठ हरी धुंडरी यशोदा मा
यशोदा माता आपल्यानं भगवान धुंडेर प्रयत्न करीच कोई मार कानान दिटे गए माझ्या कानान कोई दिटेच कोई करताना यशोदा माता मार कानान
गोकुळेमा चोरी वेगी मारे कृष्णाना पकड हरी धुंडरी यशोदा माय
गोकुळेम चोरी वेगी मारे कृष्णानं पकडेचो काही. बापूजी करायचं एक गोकुळेम चोरी वेगीच मार कृष्ण कन्यान कोई पकडेचो काही. गायन ते लीळा चरित्र पवाडे राखी काल्याचे आशे देव जळी झाले मासे पुसोनी हासे टिरी सांगते हात. अशा प्रकारे कालार प्रसाद श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे देवकाल्याचे अधिकारी नाही फक्त गवळे गवळे म्हणजे गो म्हणजे इंद्रिय वळी म्हणजे देवाकडे वळणारे देवेसम वळे वाळ म्हणजे असे गोपाळ गोपाळेनच कालार महत्व कळच कारण ब्रह्मदेव आणि इंद्र इंद्र इंद्रिय ताबेम छेनी करताना कालार अधिकारी छेनी करताना कालारो महत्व वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. वैकुंठीम सुद्धा क कालार प्रसाद मळेनी. हो जर काला जर क जीव ब्रह्म ऐक्याचा काला, जीव ब्रह्म एकेरो काला म्हणजे वर एकत्रीकरण करेरो आणि एकत्रीकरण करण ताणी हौ काला शेन कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. अशा प्रकारे जीव जीव ब्रह्म एकेरो काला म्हणजे एकच वेदांती लोकांचा काला आहे. आणि कालार प्रसादेर अजेर अस्वलदरी गोकुळ नगरे नगरेम आज म्हणजे खरोखर कालार प्रसादेर महत्व किती होय.
द्रौपदीर चीर बडायो भरी सभा हरी वसुदेवेरो बाळ. चटी आंगळी प गोवर्धन वठायो इंदरेरो माळ हरी वसुदेवेरो बाळ. द्रौपदीर चीर बडायो भरी सभा हरी वसुदेवेरो बाळ. बकासुरेन मसल डारो मचकुंद हरी वसुदेवेरो बाळा. काळ्या येवनेन भस्म बाळायो मचकुंद नींद लगा हरी वसुदेवेरो बाळा. थन चुस्त पुतना मारो कुबजारी हरी वसुदेवेरो बाळा. गुरु ईश्वर सिंह गुण गायो संतन के मन भा हरी वसुदेवेरो बा.
अशा प्रकारे भगवान परमात्मा म्हणजे यमुनार काटेप जावचं, यमुनार काटेप जाणताणी शेन भूक लाग जावचं, शे गोपाळ्यानं आपण आपण शिदुरी सोडेन लगावचं आणि उंदूर विठो भगवान खावचं आणि भग उंदूर विठो भगवान खावायचं, भगवान विठो वो खावायचं, एकमेक विठो कांतणी. अशा प्रकारे भगवान विप्रदम येनो जठरपट्ट्यो संग वेत्रेच कक्षे वामे पानो मडसुलम कवलम तत्पल्लानी गुल्लीषु तिष्ठन मध्ये सोपरी सुहृदयो हास्यन नर्भबी स्वर्ग लोके मिशंती बुभुजे यज्ञ भू बालकेली. अशा प्रकारे भगवान मध्यभागी हुबरंताणी व कालारो धातुवर्ण निमित्त ज्यादा वेळ न लेता अब सेवेनं ज्यादा वेळ नाही लेता अशा प्रकारे भगवान परमात्मा मध्यभागी उभरच हौकाला आजी वस अमरावती काला पाव किंवा काम सारुणी सकळ आले अवघे गोपाळ झाली आता वेळ म्हणते आणा शिदोर्या. अशा प्रकारे अब शेनच भूक लागीच कारण आजेरे कालार प्रसादेर महत्वेर आपण शिवेनेकडा उजात करो अंतर मन धनिधी बापूर नाम लो. अब शिवेनेकडा उजात करो तर मन धनिधी बापूर नाम लो. गुरु ईश्वर सिंह भजने मोह सारी अंगी देव रमायोर बापूवरच भजने मोहच रे मानवा प्रेम जगत का सारे सबसे ऊंची प्रेम सगाई अद्भुत महिमा प्रेम कहा तक करू बडाई. करताना शिवेनेकडा उजात करो तर मन धनिधी बापूर नाम लो. सतसंग धारा तुम्ही हरिभजन करा पाठी लागला असे काळ दात खातो कर करा कर कर दात खा काळ खारोच जो याडियो तम घेरी निंदे मत सो निंद सही मेरी दासी ओरे हाते मा फाशीर जाग मुसाफिर कहा सुतोची अरे काळ माते पर आयोर काळ सावतच आणि आपण बेसावतचा करताना काळ गुलाम सलाम करी अरे तुकिया घरी राबतो. तुकाराम महाराजन काळ नमस्कार करत जो ईश्वरसिंग बापूर नामेम शक्तीचं सेवालाल महाराज नामेम शक्तीचं करताना शिवेन याडी भेन शिवेन एकणा भजन करो बापूर. ए राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हो. पहिले महिला मंडळ बोले बाद तम बोलो अरे कोण बोल रो कोण न बोल रो हमने भी कळा नहीं. पहिले महिला बोले ए राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा बोलो राधा राधा कृष्ण राधा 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 बोलो ए राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा बोलो गोपाल कृष्ण.
महाराज की।
गोप
ईश्वर सिंह भगवान की जय।
बोलो गोपाल कृष्ण भगवान, गुरु ईश्वर सिंह भगवान,
भगवान की जय। भगवान की जय।
संत सेवालाल
महाराज की जय।
महादेव महाराज, संत शिवचरण
महाराज की जय। महाराज की जय। ईश्वर महाराज की जय।
नमः पार्वती पदे हर हर महादेव।
सर्वांनी आज महादेवाची कलश स्थापना हस्त अक्षयमाला हृदय कृष्णम तम जीवाग्र भागे वरराम मंत्रम यन मस्तके केशवपाद तीर्थ शिव महा भागवतम नमामि. अशा भगवान शंकराला शतकोटी नमन करते हुए सर्वांना दर्श परश मजन रूपाना हरी पाप कहू वेद पुराणा. तर काल्याची एक शेवट एक गवळण म्हणजे मराठी बोल्या काय? हा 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 हे टा टाळा ना इकडे, टाळ एक टाळ. हा हा उभं राहा, उभं राहा.
आहे ना तुमच्याकडे टाळा आहेत ना?
हो, उभं राहून म्हणा.
कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश. कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश. काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. काला वाटू एकमे वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. वाकलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू. काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाड, आम्ही बळी वीर गाडे, आम्ही बळी वीर गाड. काला वाटू एकामेका वैष्णव वैष्णवनिका संभ्रम, वैष्णविका संभ्रम.
बाजूला बाजूला तो.
अजून एक टोपली म्हणजे गळून जाईल. एक टोपलं मोठं आण.